मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, Nashik.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. सातपूर गावातील वैष्णवी संदीप खोडे महाराष्ट्रात प्रथम. महाराष्ट्र राज इंडोरान्स रोलर स्केटिंग स्पर्धेमध्ये अंडर एकोणावीस या वयोगटात सातपूर गावातील कुमारी वैष्णवी संदीप खोडे हिने प्रथम क्रमांक मिळविला आहे. त्यानिमित्ताने वैष्णवी संदीप खोडे व तिचे प्रशिक्षक देवा इंगळे सर यांचा सातपूर ग्रामस्थांच्या वतीने भव्य सत्कार आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजन शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख तथा सातपूर सोसायटीचे संचालक सुनील हिरामन शेठ मौले, सामाजिक कार्यकर्ते अनिल हिरामन शेठ मौले यांच्या पुढाकाराने आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास संदीप खोडे, एकनाथ भंदुरे, मधुकर काश्मिरे, सुभाष भंदुरे, छगन भंदुरे, रवींद्र काश्मिरे, निवृत्ती काश्मिरे, फकीरराव भंदुरे, शांताराम भंदुरे, मच्छिंद्र भंदुरे, छबुदादा निगळ, मधुकर भंदुरे, एकनाथराव भंदुरे, त्र्यंबक नाना भंदुरे, गोविंद भंदुरे, पंडितराव विधाते, सुरेश भंदुरे, तानाजी काटे, गोकुळ विधाते, सदाशिव काश्मिरे उपस्थित होते. सातपूर गावातील वैष्णवीने महाराष्ट्रात प्रथम येऊन सा सातपूर गावचे नाव रोशन केल्याच्या भावना यावेळी नागरिकांनी व्यक्त केल्या.
माझं नाव वैष्णवी संदीप खोडे आहे. मी आता इलेवन स्टँडर्डमध्ये शिकते. अ, मी तीन वेळा स्टे म्हणजे तीन वेळा स्टेट लेवलमध्ये सिलेक्शन झालं आणि अ, यावर्षी राष्ट्रीय लेवलसाठी माझी निवड झालेली आहे. अ, मी पा सात वर्षापासून स्केटिंगचा सराव करते आणि देवानंद इंगोले हे अ, आमचे कोच आहेत आणि आमच्या क्लबचं नाव डी स्पीड अकॅडमी आहे. मी राहायला सातपूर गावामध्ये असते आणि आता आम्ही रोड प्रॅक्टिस करतो सकाळी.
नाव देवा इंगोले, मी वैष्णवीचा कोच आहे. माझीचला बोलवा, ती तयारच असते. ती आतापर्यंत तीन वेळा स्टेट लेवलला सिलेक्ट झाली. यावर्षी ती नॅशनलला गेली. तिचे पप्पा संदीप खोडे यांनी पण खूप प्रयत्न केले. गावकरी यांनी पण त्याचं तिला खूप अ, हे दिलं, महत्त्व दिलं की कर स्केटिंग आम्ही आहे. तिने वेळात वेळ काढून ती आता कॉलेजला आहे. कॉलेज झाल्यानंतर ती सरावाला येते. सकाळी पण रोड प्रॅक्टिससाठी येते. तिने अजून पुढे जाण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
आणि आम्ही गावकरी सगळे मिळून तिचा सत्कार केला. तिलाही आज स्टेट लेवल आणि नॅशनल लेवलचं महत्त्व कळालं.
ती सर्व सातपूर ग्रामस्थ आज या ठिकाणी आपल्या सातपूर गावची लेक वैष्णवी संदीप खोडे गेल्या सात वर्षापासून ती प्रॅक्टिस करते. मी बऱ्याच वेळा वैष्णवीला रात्री साडेतीन वाजता, चार वाजता तिच्या पप्पांसोबत प्रॅक्टिस करताना बघितलेलं आहे आणि आज तिची प्रॅक्टिस कुठेतरी तिला कामं आलेली आहे. आज ती जिल्हा स्तरावरून राष्ट्रीय लेवलला खेळते ती आणि तिची निवड पण झालेली आहे. त्याबद्दल आमच्या आपल्या सातपूर ग्रामस्थांच्या वतीनं आणि समाज बांधवांच्या वतीनं मी तिच्या मनातून आभार मानतो. असेच सहकार्य वैष्णवीला आपले सातपूर ग्रामस्थ व सर्व बांधव करतील अशी मी आशा बाळगतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.